ओके.
म्हटलं, वहिनीने सांगितलं मला एवढासा करून आण. करायला काय त्याला?
धन्याजी दिन संता दर्शनाचा, अनंता जन्मीचा शीण गेला. धन्याजी दिन संता दर्शनाचा, धन्याजी दिन संता दर्शनाचा, अनंता जन्मीचा क्षीण गेला. मज वाटे त्यांसी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यांसी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. विविध तापांची झाली बोळवण, विविध तापांची झाली बोळवण, देखिल्या चरण वैष्णवांचे.
विश्रांती पावलो सांभाळा उदरी. वाढले अंतरी प्रेम
लांजा तालुका नागरिक संघ मुंबई आयोजित 10वे मराठी साहित्य संमेलनाच्या आजच्या या पहिल्या पुष्पाच्या निमित्ताने मुचकुंदी नदीचे जलपूजन हे आपल्या सर्वांच्या हस्ते झालं आहे. आज आपल्या सर्व वाटूळ ग्रामस्थांनी जो प्रेमाचा जो आहेर मला दिला आहे ते अक्षरशः म्हणजे मला देहूमध्ये असल्यासारखं समाधान झालं आहे. म्हणजे आपण आज काही वारकऱ्यांशी मी आत्ता इथं आमचं हितगुज झालं. धोंडोपंत दादां गुरुवर्य धोंडोपंत दादांचे संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये तिसऱ्या नंबरची दिंडी चालते. म्हणजे असं वाटलं की मी आज कुठे बाहेर कुठं आलो नाही आहे, मी माझ्या घरामध्येच आल्याचं मला समाधान भेटलं आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं असं राहिलं की आमचे गुरुवर्य <laughs> लाड साहेब, कारण की आम्ही फक्त आमची मला वाटतं एकच वर्षाची ओळख असेल, ती पण फक्त संत तुकाराम महाराज संस्थांमध्ये सर ज्योतिषाचार्य आत्रे साहेबांच्या सोबत आले होते. फक्त काहीतरी आम्ही 5 मिनिटं फक्त बोललो असेल आणि या 5 मिनिटाचा जो गोडवा असा वाटला की आम्ही कितीतरी 2-3 पिढ्या एकत्र आहोत की असं मला आज इथं आल्याचं समाधान भेटते. आपण केलेल्या ह्या स्वागताने अक्षरशः म्हणजे हा माझा सन्मान नसून साक्षात तुकोबारायांचा आपण केलेला सन्मान आहे. आणि मी आपल्या ह्या ज्या युवले सर्वपटे लावले दोरी त्याचा वेलू गेला गगनावरी, मी लाड साहेबांना आणि सर्व संघटनेच्या सर्व संघाच्या सर्वांना मी एक अशी ग्वाही देतो आणि अशी विनंती करतो की मी कुठला वेगळा नाही आहे, ह्या संघाचाच एक मी पदाधिकारी नसून एक कार्यकर्ता आहे आणि तुम्ही मला तुमच्यामध्ये सामावून घेतलं हे माझ्यासाठी खूप म्हणजे खूप मोठी अभिमानाची बाब आहे. आणि आज हे नदीचं जलपूजन झालं आहे. आज 144 वर्षानंतर प्रयागराजला फक्त भक्तिभावाने लोक तिथं जात आहेत. ते कशासाठी जात आहेत की एक तिथं एक त्या गंगेतलं म्हणजे त्रिवेणी संगम आहे, गंगा जमुना सरस्वती, ह्या ज्या नद्या ज्या आहेत त्या आपल्या समृद्ध बनवतात. म्हणजे तशा 7 नद्या आहेत आपल्या, गंगा जमुना सरस्वती शिप्रा कावेरी नर्मदा, ह्या ज्या नद्या आहेत त्या आपल्या समृद्ध बनवतात. आणि या नद्या फक्त म्हणजे आपलं काय म्हणजे फक्त नदी म्हणजे वाहती, मेरा जीवन मेरी कहाणी मैं बहता हूँ नदियों का पानी. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत, आज मुचकुंदी नदी म्हणजे थोडक्यात इंद्रायणी देवी देहूपासून आळंदीपर्यंत उत्तर वाहिनीला जी नदी वाहते ती साक्षात जाऊन पुढे पंढरीला जाऊन मिळते. आणि ही आणि साक्षात दादांनी मला तर सांगितलं ही देखील उत्तर वाहिनी आहे. उत्तर वाहिनीच्या ज्या ठिकाणी आज आपण जे जलपूजन केले, साक्षात प्रयागराजला जायचं आपली जास्त गरज नाहीये. इथले जरी 2 थेंब जरी आपल्या अंगावरती जरी घेतले तरी त्या प्रयाग संगमाचं किंवा 144 वर्षानंतर जे काही योग आला आहे त्याचं आपल्याला आज इथं त्याचं फलित मिळणार आहे. मी पुन्हा एकदा आपल्या वाटूळ ग्रामस्थांचं आणि राजापूर लांजा नागरिक संघ मुंबई आणि ह्या 10व्या मराठी साहित्य संमेलनाचं हा जो थोडासा हा जो इवलेसे रोपटे लावली त्याचा नक्कीच हा वटवृक्ष तयार होणार आहे. आणि ह्या वटवृक्षामध्ये जे काय म्हणजे आता वटवृक्षाला तर काय फळं येत नाहीत, पण तरी सुद्धा मी सांगतो की वटवृक्षाला नक्कीच हे जे फळं भरली आहेत आमच्या रूपाने आणि आपल्या सर्वांच्या रूपाने, येणारी पिढी नक्कीच त्याचा जो काही स्वाद आहे किंवा ते गोड म्हणून घेणार आहेत. मी पुन्हा एकदा ह्या साहित्य संमेलनाला आणि त्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांना, वाटूळ ग्रामस्थांना, राजापूर लांजा तालुका नागरिक संघाला मी आभार व्यक्त करतो. त्यांनी मला ह्या साहित्य संमेलनाचं जे पहिलं पुष्प मुचकुंदी नदीच्या जलपूजनाने झाले, मला त्यांनी 11 वाजता तो बोलवलं. ॲक्च्युली इथं थांबायची म्हणजे उद्या 1-2 दिवस मला साहित्य संमेलन थांबायचं होतं, पण उद्या सकाळी 9 वाजता काही कामानिमित्त बाहेर जायचं असल्यामुळे आज थोडंसं मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतोय आणि थोडीशी रजा घेतोय आपल्यातून. रामकृष्ण हरी.